काय सांगाल, आता आपण पहिल्यांदाच, आपली पिढी जरी राजकारणात असली तर आपण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहात.
नक्की. मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून बिनविरोध सदस्य म्हणून सध्या कार्यरत आहे आणि काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदा मला पंचायत समिती बोरसुरी गणातून पंचायत समितीची उमेदवारी काँग्रेस पक्षानं मला दिलेली आहे. एका नवख्या तरुण व्यक्तीला काँग्रेस पक्षाने ही जबाबदारी दिली. मी पक्षाचा पूर्ण आभारी आहे. येत्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझं विजन खास करून युवकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये, बेरोजगारीचं प्रमाण आता दिवसेंदिवस आपण पाहतोय, मागच्या 2014 पासून बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे आणि त्यासाठी मी उपाययोजना करण्याचा माझा पूर्ण मुख्य हेतू असणार आहे.
वाढत आहे.
यासोबतच वयोवृद्ध लोकांसाठी सुद्धा मी मागच्या 2-3 वर्षापासून वयोवृद्ध लोकांच्या पगारी करणे यामध्ये माझा सहभाग राहिलेला आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये सुद्धा मी त्यांच्यासाठी काम करण्याची माझी इच्छा राहील. घरकुलं आणि गोठे यासोबतच विहिरी असतील, शेततळे असतील, यासाठी मागच्या 2 वर्षापासून तर सतत पाठपुरावा मी करत आलेलो आहे. ज्यांच्या गोठ्यांची समस्या आहे त्यांच्यासाठी आतापर्यंत करत आलो आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा मी ज्या ज्या गरजूंना गोठ्याची आवश्यकता असेल, विहिरीची आवश्यकता असेल, घरकुलाची आवश्यकता असेल, अशा व्यक्तींसाठी मी स्वतः पुढाकार घेऊन पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांना लाभ भेटावा यासाठी नक्कीच प्रयत्न करणार.
सध्या चालू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीचा अंतिम टप्पा आता आलेला आहे आणि उमेदवार जे आहेत ते खऱ्या अर्थाने आता चुरस होत आहे उमेदवारामध्ये. आपण औराद जिल्हा परिषद गटातील जो बोरसुरी गण आहे त्या गणाचे काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत तुषार माकणे आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर त्यांचे जे आजोबा आहेत देवराव माकणे, ते दिवंगत नेते जे शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे एकनिष्ठ, त्यांची तिसरी पिढी आता ते सुद्धा काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहेत. आणि एक विशेष त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर ते ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध सदस्य आहेत. त्यांच्यासोबत आत्ता बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता आपण पहिल्यांदाच, आपली पिढी जरी राजकारणात असली तर आपण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहात.
नक्की. मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून बिनविरोध सदस्य म्हणून सध्या कार्यरत आहे आणि काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदा मला पंचायत समिती बोरसुरी गणातून पंचायत समितीची उमेदवारी काँग्रेस पक्षानं मला दिलेली आहे. एका नवख्या तरुण व्यक्तीला काँग्रेस पक्षाने ही जबाबदारी दिली. मी पक्षाचा पूर्ण आभारी आहे.
येत्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझं विजन खास करून युवकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचं प्रमाण आता दिवसेंदिवस आपण पाहतोय, मागच्या 2014 पासून बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे आणि त्यासाठी मी उपाययोजना करण्याचा माझा पूर्ण मुख्य हेतू असणार आहे.
वाढत आहे.
यासोबतच वयोवृद्ध लोकांसाठी सुद्धा मी मागच्या 2-3 वर्षापासून वयोवृद्ध लोकांच्या पगारी करणे यामध्ये माझा सहभाग राहिलेला आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये सुद्धा मी त्यांच्यासाठी काम करण्याची माझी इच्छा राहील.
बरं, सध्या पंचायत समितीच्या अंतर्गत घरकुलं असतील, गोठे असतील, याच्यावर आपलं म्हणजे काय असणार आहे? ग्रामीण भागातील लोकांना घरकुलं भेटावं यासाठी आपण काय?
नक्कीच घरकुलं आणि गोठे यासोबतच विहिरी असतील, शेततळे असतील, यासाठी मागच्या 2 वर्षापासून तर सतत पाठपुरावा मी करत आलेलो आहे. ज्यांच्या गोठ्यांची समस्या आहे त्यांच्यासाठी आतापर्यंत करत आलो आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा मी ज्या ज्या गरजूंना गोठ्याची आवश्यकता असेल, विहिरीची आवश्यकता असेल, घरकुलाची आवश्यकता असेल, अशा व्यक्तींसाठी मी स्वतः पुढाकार घेऊन पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांना लाभ भेटावा यासाठी नक्कीच प्रयत्न करणार.
बरं, आपण काँग्रेसमधून उमेदवारी लढत आहात. काँग्रेसची सत्ता नाही, भारतीय जनता पार्टीची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे, मग कसा विकास करणार आपण?
आणि फक्त सत्ता असून ते चालत नाही, त्यासाठी मनात जिद्द असावी लागते. करणारा माणूस कुठेही करून दाखवू शकतो. आणि या अगोदर सुद्धा ज्याच्या मनामध्ये तळमळ असते, ज्याच्यामध्ये करण्याची जिद्द असते, तो व्यक्ती कशाही पद्धतीनं जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे आणि मी ती करण्यासाठी पूर्णपणे समर्थ आहे. यासाठी फक्त गल्ली ते दिल्ली सत्ता असून भागत नाही. प्रामुख्यानं माझ्या पाठीमागं स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा आशीर्वाद आहे, विलासराव देशमुख साहेबांचा आशीर्वाद आहे, चाकूरकर साहेबांचा आशीर्वाद आहे, माझ्या आजोबांची शिकवण माझ्या पाठीमागं नक्कीच आहे, अशोकराव पाटील निलंगेकर साहेब यांची साथ आहे, अभयदादा यांची साथ आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून मी या सर्व समस्या सोडवण्यासाठी समर्थ आहे.
बरं, एकंदरीत आपण तरुण आहात, तरुणांच्या प्रश्नाची जाणीव आपल्याला आहे. तरुणांसाठी आपल्या डोक्यामध्ये काही कल्पना आहेत का?
तरुणांसाठी प्रामुख्यानं आता दिवसेंदिवस पाहतोय आपण की तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि याचा परिणाम हा त्यांच्या लग्नावर होतोय. मला मुख्य सांगायचं झालं तर वय वाढत चाललेले आहे, त्याचा परिणाम हा होतोय आणि मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, मुलांचं थोडंसं माझ्या दृष्टीनं कमी होत चाललेलं आहे, याचाही परिणाम आहे. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये वाचनालय आणि अभ्यासिका याकडे माझा एक मुख्य कौल असणार आहे. अभ्यासिका केंद्र उभा करणे यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार. त्यासोबतच शारीरिकदृष्ट्या तरुण सुदृढ असला पाहिजे यासाठी जिम, व्यायामशाळा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार.
या अनेक गोष्टी आपण सांगितल्या, परंतु राजकारणात येण्याचा आपला मुख्य उद्देश काय आहे?
राजकारणात येण्यामध्ये माझा मुख्य उद्देश आहे तो समाजसेवा. मी राजकारणामध्ये राजकारण करण्यासाठी आलो नाही, तर समाजकारण, समाजसेवा करण्यासाठी आलेलो आहे. प्रत्येक व्यक्तीची मी अगदी लहानपणापासून सर्व समाजामध्ये राहिलेलो आहे. सर्व समाजाच्या अडीअडचणी मी जवळून पाहिलेल्या आहेत आणि त्या कुठेतरी माझ्या माध्यमातून सोडवता याव्या तशी शिकवण मला असल्यामुळं मी पूर्णपणे समाजकार्यासाठीच राजकारणामध्ये उतरलो.
लोकांनी आपल्यालाच का मतदान केलं पाहिजे? आपल्यामध्ये असं काय वेगळेपण आहे इतर उमेदवारापेक्षा लोकांनी आपल्याला मतदान केलं?
नक्कीच माझ्यापणेमध्ये वेगळेपणा म्हणजे मी इतरांवर टीका करणार नाही. इतरांवर टीका करणे हा माझा मुख्य उद्देश नाही, परंतु माझ्यामध्ये असलेला वेगळेपणा हाच आहे की तो मी पूर्णपणे अगदी लहान वयापासून मला जोपर्यंत जेव्हा कळत सुद्धा नव्हतं तेव्हापासून मला इतरांची मदत करणे हा माझा पूर्णपणे स्वभाव असलेला आहे. आणि म्हणून मी कुठंतरी हा राजकारण एक माध्यम मानतो, मदत करण्याचं एक माध्यम मानतो. म्हणून राजकारणाच्या माध्यमातून मी इतरांच्या गरजू लोकांच्या कुठंतरी त्यांना मदत करण्यासाठी मी राजकारणामध्ये पाऊल ठेवलेलं आहे.
7 तारखेला मतदान आहे, मतदारांना जनतेला काय आवाहन करणार आहात?
नक्कीच 7 तारखेला, येत्या 7 तारखेला मला पक्षानं उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, मी मतदारांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की आपण सुद्धा एक संधी द्यावी आणि मी त्या संधीचं सोनं करणार आहे, हा विश्वास आपल्या सर्वांना देतो. आणि काँग्रेस पक्षाचं चिन्ह हात या समोरचं बटन दाबून आपण भरभरून मला आशीर्वाद द्यावी ही नम्र विनंती करतो.
हे होते तुषार माकडे आणि ते बोरसरी पंचायत समिती गणातून काँग्रेसकडून उमेदवारी लढवत आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या जोरावर मी ही निवडणूक लढवत आहे आणि जनतेने सुद्धा मला तशीच साथ दिली पाहिजे. एकंदरीत येत्या 7 तारखेला मतदान आहे आणि जनता सुद्धा त्यांना भरभरून साथ देईल. रमेश शिंदे, News loknayak, Latur.